Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Namskar, Mumbai तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आम्ही तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. आज दिवसभरात आपल्याला कल्पना आहे की मनसेचे खरं तर दोन राडे आपल्याला पाहायला मिळालेले होते. एक मुंबईतला वाद होता आणि एक अकोल्यातला होता. अकोल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची जी आहे त्यांच्या गटाचे आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवर आज हल्ला झालेला होता. तोडफोड काही प्रमाणात करण्यात आलेली होती आणि त्याच्यामध्ये होते मनसेचे काही कार्यकर्ते. हा वाद खरं तर raj thackeray यांनी अजित पवारांवर केलेली टीका आणि त्याच्यानंतर अजित पवारांच्या आमदारांकडनं म्हणजे खास करून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार amol mitkari यांनी raj thackeray यांना सुपारीबाज म्हणणं यावरून खरं तर या वादाला फोडणी मिळालेली होती आणि त्याच्यावरून हे कार्यकर्ते भिडलेले होते. खरं तर ज्या पद्धतीने amol mitkari यांच्याकडनं raj thackeray यांचा उल्लेख सुपारीबाज करण्यात आला त्याच्यावरून मनसेचे कार्यकर्ते हे आक्रमक झाले आणि ते आज दुपारच्या सुमारास अकोल्यातल्या शासकीय विश्रामगृह जे आहे त्या ठिकाणी पोहोचले आणि amol mitkari हे तिथे न सापडल्यामुळे त्यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला. पण याच प्रकरणातले आरोपी जे आहेत त्यांचा काही वेळापूर्वीच मृत्यू झालेला आहे. ही बातमी jay malokar यांचं नाव आहे, ज्यांचा आरोपी म्हणून उल्लेख करण्यात येतोय. ही गाडीवर जो अटॅक करण्यात आलेला होता त्या प्रकरणातले हे आरोपी आहेत jay malokar आणि हा राडा झाल्यानंतरच त्यांना अस्वस्थ वाटू लागलं होतं अशी सुद्धा माहिती आमच्यापर्यंत येते. त्यांना तिथल्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांचा हा मृत्यू झालेला आहे. घटनेला अवघे 4 ते 5 तास झालेले आहेत आणि त्याच्यातच हे जे jay malokar आहेत, जे मनसेचे कार्यकर्ते आहेत, त्यांचा इथे मृत्यू झाल्याची ही बातमी हाती आलेली आहे. या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती घेण्यासाठी आपण थेट जाऊया अकोल्यामध्ये. आपले प्रतिनिधी धनंजय साबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. धनंजय, काय अधिकची माहिती आहे? हॉस्पिटलमधनं काय कारण सांगण्यात आलेलं आहे jay malokar यांच्या मृत्यूच्या संदर्भामध्ये आणि आता अकोल्यामध्ये काय परिस्थिती आहे? काही दृश्य तुम्ही सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत, आपण तीही थोड्या वेळाने स्क्रीनवर दाखवणार आहोतच की ज्याच्यामध्ये amol mitkari यांच्या घराबाहेर सुद्धा पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. स्वतःच्या घडीला अकोल्यातलं वातावरण काय आहे?
नक्कीच अनुजा, ही फार मोठी दुःखद घटना या ठिकाणी म्हणता येईल. आंदोलन जे राजकीय पक्षाचं असतं त्या आंदोलनात कार्यकर्ते आपल्या नेत्यांच्या आदेशानं या संपूर्ण आपल्या नेत्यावर झालेल्या आरोपावरून दुसऱ्या नेत्यावर ज्यांनी आरोप केलेले आहेत त्यांच्या याच्यामध्ये आंदोलन करत असतात. पण या ठिकाणी आज या ठिकाणी मनसेचा जो एक कार्यकर्ता आहे jay malokar, हा अवघ्या 28 वर्षाचा युवक होता आणि या 28 वर्षाच्या युवकाचा आज अकोल्यातल्या एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाल्याची माहिती त्यांच्या परिवारातल्या काही लोकांनी आमच्याकडे या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. आणि महत्वाची गोष्ट आहे की मिटकरीवर जेव्हा दुपारी 2:30 ते 2:45 दरम्यान जो शासकीय विश्रामगृहामध्ये हमला करण्यात आला होता किंवा त्यांच्या त्या ठिकाणी मनसेचं त्या ठिकाणी प्रोटेस्ट म्हणता येईल मिटकरीच्यावर झालं होतं, त्यावेळेस हा कार्यकर्ता त्या ठिकाणी होता. आणि जी माहिती आम्हाला कार्यकर्त्यांकडून मिळते आहे की या आंदोलनादरम्यानच जयला कुठेतरी त्याला लागलं आहे अशी माहिती आम्हाला आता मिळते आहे. एकंदरीतच संध्याकाळच्या दरम्यान या संपूर्ण जवळपास जे मनसेचे कार्यकर्ते होते 13 आणि त्यांचे जे पक्षाचे जे प्रमुख पदाधिकारी आहे यांच्या विरोधात सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. कदाचित या गुन्हा दाखल झाल्यानंतर रस त्यांनी थोडासा धास्ती घेतली असेल की आपल्यावर आता गुन्हा दाखल झालेला आहे, काय होईल. कदाचित हाच एक या ठिकाणी व्ह्यू सध्याच्या घडीला दिसतो आहे की त्याला कुठेतरी या गोष्टीचं टेन्शन आलं असेल आणि त्याच टेन्शनाच्या आधारावर त्याला अस्वस्थ वाटू लागलं आणि कार्यकर्त्यांनी लगेचच त्याला अकोल्याच्या जे केअर हॉस्पिटल आहे त्या केअर हॉस्पिटलला त्या ठिकाणी नेण्यात आलं. पण डॉक्टरच्या शर्तीच्या प्रयत्नानंतरही त्याला वाचवू शकलं नाही. या ठिकाणी खूप मोठी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट महत्वाची ही आहे की या आंदोलनाच्या दरम्यान त्या कार्यकर्त्यांमध्ये जो जोश होता तो जोश कुठेतरी या जयला या ठिकाणी भारी पडलेला आहे, त्याला आपला जीव गमावा लागतो आहे. आणि महत्वाची गोष्ट आहे की आपण सध्या अमोल मिटकरी यांच्या घरासमोर आहे, त्यांच्या घरासमोर पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी लागलेला आहे. आणि ही घटनेनंतर तर अकोल्यात एकीकडे शोका म्हणजे दोन्हीकडे अमोल मिटकरींच्या वर झालेला हल्ला, त्यामुळे त्यांच्या इकडे थोडंसं टेन्शनफुल वातावरण होतं आणि दुसरीकडे गुन्हा दाखल झाल्यानंतर या जो आरोपाच्या घेऱ्यात होता जय, तो सुद्धा टेन्शन मध्येच असल्याचं या ठिकाणी माहिती होती. कारण गुन्हा दाखल झाल्यानंतर नेहमी आपण हा विचार करतो, गुन्हा दाखल झाल्यानंतर कार्यकर्ते जे आहेत ते त्या ठिकाणी घटनास्थळावरून निघून जातात किंवा त्या ठिकाणून फरार होतो. कदाचित जयने याचीच धास्ती घेतलेली आहे की आता आपल्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचीच धास्ती म्हणून त्याला अस्वस्थ वाटू लागलेला आहे. कार्यकर्त्यांना आणि काही त्यांच्या घरच्या घर परिवारावाल्यांना त्यांनी सांगितल्यानंतर लगेचच त्याला केअर हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी नेण्यात आलं. पण त्या ठिकाणी शर्तीच्या प्रयत्नानंतरही या ठिकाणी जय जो आहे जयला डॉक्टरांना वाचवण्यात अपयशी झालेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की उद्या राष्ट्रवादीकडनं याच विषयाला घेऊन जे अमोल मिटकरी यांचे समर्थक आहेत ते निषेध रॅली या ठिकाणी काढणार आहेत. आणि दुसरी महत्वाची ही गोष्ट आहे की या दरम्यान अमोल मिटकरींनी सुद्धा हे घटनेनंतर त्यांनी त्यांच्या परिवाराबद्दल शोक व्यक्त केलेला आहे. कोणत्याही पार्टीचे कार्यकर्ता असो त्यांचं असं दुःखद निधन होणं हे फार गंभीर बाब आहे. कारण की नेता या ठिकाणी जो आहे नेत्यावर जे संपूर्ण त्यांच्यावर ताशेरे ओढले जातात किंवा त्यांच्यावर जे कटाक्ष केले जातात त्या कटाक्षानंतर कार्यकर्ते जे आहेत कार्यकर्ते आपल्या नेत्याला उच्च दाखवण्यासाठी या ठिकाणी अशा प्रकारे आंदोलन करतात, पण हे आंदोलन या स्थितीत जाईल हे कोणालाही वाटलं नाही, कारण या आंदोलनकर्त्या कार्यकर्त्याचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर सध्या अकोल्यात आणि अकोला जिल्ह्यामध्ये मनसेमध्ये नाही तर संपूर्ण जे राजकीय पक्ष आहेत त्यांच्यामध्ये एक अस्वस्थतेची भावना या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कारण कार्यकर्त्यांचं आंदोलनात सामील होणं आणि त्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होणं आणि त्यानंतर त्यांच्या मनात अशी धडकी भरणं की आता आपल्याला पोलीस अटक करतील, कारण आपण एका आमदाराला आणि सत्तेत असलेल्या आमदारावर हा हल्ला केलेला आहे, आपल्यावर गंभीर गुन्हे दाखल होतील किंवा आपल्यावर संपूर्ण या प्रकरणात गंभीर अशी पुढे कारवाई होईल, याच धास्तीनं कदाचित जय अशा परिस्थितीत पोहोचला आणि शेवटी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे अकोल्यात सध्या शोककळा संपूर्ण जिल्ह्यामध्ये पसरलेली आहे. अनुजा.
धनंजय, तुम्ही आपल्या सोबत राहाच आणि हे सध्याचे इन्फरन्सेस आहेत खरं तर की अशा काही गोष्टींमुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे का, पण जे सध्या डॉक्टरांकडनं कळलेलं कारण आहे त्याच्यानुसार त्यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं झालेला हा मृत्यू आहे. त्याच्यावरून काही पुढे आपल्याला राजकारण होतं का हे सुद्धा बघावं लागणार आहे. पण ज्याचा तुम्ही उल्लेख केलात किंवा ज्याच्या संदर्भात आज दिवसभरात चर्चा सुरू होती ती म्हणजे की अमोल मिटकरी यांच्या गाडीवर झालेला हल्ला आणि त्याच हल्ल्या प्रकरणातला हा आरोपी आहे जय मालोकार, जे मनसेचे कार्यकर्ते होते, त्यांचा काही वेळापूर्वी मृत्यू झालेला आहे. या घटनेनंतर स्वतः अमोल मिटकरी यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न मुंबई तकने केलेला आहे. धनंजय साबळे यांनी तिथे जाऊन अमोल मिटकरी यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. साबळे, तुम्ही आमच्यासोबत राहाच. आपण सगळ्यात पहिले आपल्या प्रेक्षकांना अमोल मिटकरी या सगळ्या संदर्भात काय म्हणतायत ते ऐकूयात.
राड्यानंतर एका मनसे कार्यकर्त्याचा मृत्यू झालेला आहे, जय मालोकरचा. काय प्रतिक्रिया काय आहे संपूर्ण?
मला अत्यंत वाईट वाटतं आहे की 26 वर्षाचा एक युवक मगा जो राडा झाला त्या राड्यामध्ये कुणाच्या तरी चिथावणीनंतर तोही बिचारा पक्षाचं प्रामाणिक काम करायला त्या ठिकाणी आला असेल त्यांच्या नेत्यांच्या सांगण्यावरून. पण आज 26 वर्षाचा एक अभ्यास करणारा तरुण एका घरातला अशा पद्धतीनं हृदयविकाराच्या झटक्यानं जाणं हे मला असं वाटते त्यांच्या जीवाला धोका निर्माण होणं किंवा आज माझ्यावर जर अटॅक झाला असता, मला इंजुरी झाली असती, माझा परिवार उघड्यावर पडला असता, तर यांना काय भेटलं असतं. त्याच्यामुळे राजकारणाचा असा वापर चुकीचा आहे. राजकारणाचा स्तर इतकं खाली जाता कामा नये. जो गेला त्याच्याबद्दल नितांत दुःख आहे. मी सुद्धा त्यांच्या परिवाराची भेट घेईल आणि जरी त्यांनी भावनेच्या भरात ते कृत्य केलं असेल, पण शेवटी एका घरातला एक कष्टाळू मायबापाचं लेकरू गेलं. माझी तर त्यांच्या पक्षप्रमुखाला विनंती आहे की त्यांनी स्वतः मुंबई सोडून इथे यावं. सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा जीव जाईपर्यंत जर तुमचं राजकारण असेल तर हे कुठलं राजकारण आलं? त्याच्यामुळे याला कुठलाही राजकीय रंग मी तरी देत नाही. माझ्या आणि मी जर अशाच पद्धतीनं मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना चिथावणी दिली असती आणि त्यात जर एखाद्याचं बरं वाईट झालं असतं तर त्यांच्या आईवडिलाला मी काय उत्तर दिलं असतं? माझा पक्ष तसे आदेश मला देत नाही आणि राजकारणाच्या पलीकडे मी बघतो. मालोकार कुटुंबियावर कोसळलेला जो दुःखाचा डोंगर आहे त्यात मी सुद्धा सहभागी आहे आणि मी सुद्धा त्याच्या आईवडिलाची लवकर भेट घेईल. मात्र एका विद्यार्थ्याचा जीव जाणं आणि अशा प्रकारे एखाद्या गोरगरीब लेकरांच्या खांद्याचा वापर कोणता पक्ष करून घेत असेल तर त्याचा निषेध झालाच पाहिजे.
तर अमोल मिटकरी यांची प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. साबळे, तुम्ही सुद्धा ती ऐकली असेलच आणि ऑलरेडी याला एक राजकीय किनार आता लागलेली आहेच. त्याच्यामध्ये अमोल मिटकरी यांचं म्हणणं आहे की हीच गोष्ट जर राष्ट्रवादीच्या बाजूने झाली असती, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना अशा पद्धतीने चिथवलं असतं तर आम्ही कशा पद्धतीने या गोष्टीला पुढे जाऊन तोंड दिलं असतं. आणि आता त्यांनी एक प्रकारे नाव न घेता आता चॅलेंज दिलेला आहे मनसे प्रमुखांना की आता तुम्ही तातडीनं मुंबई सोडून इथे यायला हवं. सो ऑलरेडी याच्यामध्ये सुद्धा आता राजकारण होताना आपल्याला पाहायला मिळतंय. पण समजून तुमच्याकडनं हे घ्यायचंय ते म्हणजे की एक दृश्य आपण स्क्रीन समोर सुद्धा ठेवूया थोड्या वेळात, ती म्हणजे की अमोल मिटकरी यांच्या घराबाहेर खूप सारे पोलीस जमलेले आम्हाला दिसत आहेत त्या दृश्यांमध्ये. तिथे तुम्ही सुद्धा जाऊन आलेले आहात, तर तिथली काय परिस्थिती आहे? अमोल मिटकरी हे विधान परिषदेचे आमदार आहेत, तर त्या ठिकाणी आता ही घटना घडल्यानंतर की दुपारी हल्ला झालेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यानंतरच ऑलरेडी अमोल मिटकरी यांच्या घराबाहेर किंवा त्यांच्या कार्यालयाबाहेर अकोल्यातल्या सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे का?
नक्कीच अनुजा, जेव्हा सर्किट हाऊसमध्ये अमोल मिटकरी यांच्या गाडीवर आणि त्यांच्यावर हल्ला करण्याचा मनसेच्या कार्यकर्त्यांनी जो प्रयत्न केला होता, त्यानंतर लगेचच पोलिसांशी अमोल मिटकरी यांनी बोलले आणि तात्काळच पोलिसांनी दुपारपासूनच या ठिकाणी बंदोबस्त वाढवलेला आहे. आणि आता ही दुःखद जेव्हा घटना समोर आलेली आहे, ही बातमी समोर आलेली आहे, त्यानंतर अधिकच या ठिकाणी जो आहे पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. एकंदरीत या ठिकाणी अमोल मिटकरींनी त्यांच्या त्या कार्यकर्त्याच्या परिवाराबद्दल आणि त्याच्या जाण्याबद्दल जे दुःख व्यक्त केलेलं आहे, पण त्या ठिकाणी आपण जशा प्रकारे म्हटलं आहे की या ठिकाणी राजकारण कुठेतरी दिसतं, ते सरळ थेट raj thackerayंना आवाहन करतायत की कार्यकर्त्यांचं असं जाणं आणि त्याच्या घराला भेट देणे हे महत्वाचं raj thackerayसाठी राहणार आहे. आणि दुसरी महत्वाची तुम्ही जसं म्हटलं आणि अमोल मिटकरीने ज्या प्रकारे बाईटमध्ये म्हटलेलं आहे की या ठिकाणी आम्ही जर तसं केलं असतं, म्हणजे या ठिकाणी शेवटी कसं आहे की नेते जरी असले तरी शेवटी कार्यकर्ता हा सामान्य कार्यकर्ता असतो आणि या सामान्य कार्यकर्त्याला चिथावणी कोणत्याही पक्षाची असो चिथावणी देणं हे चुकीचंच आहे. अमोल मिटकरींनी ज्या प्रकारे म्हटलं की आम्ही सुद्धा अशा प्रकारे त्यांच्यावर चालून जाऊ शकलो असतो, पण ती आमची संस्कृती नाही आहे, हे बरोबर आहे अमोल मिटकरीचं. पण या ठिकाणी अशा पद्धतीनं ज्या प्रकारे तुम्ही राजकारण करता, एकामेकावर कटाक्ष करता, एकामेकावर वार प्रतिवार करतात, पण या ठिकाणी सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना याची झळ या ठिकाणी दिसते. पण आतापर्यंत दिसते असं म्हणत होतो, पण आता ही याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे की अशा प्रकारे कार्यकर्ता चिथावणी दिल्यानंतर आपल्या जीवाचं रान करतात आणि आपल्या नेत्यासाठी, आपल्या नेत्यावर केलेल्या कटाक्षासाठी अशा प्रकारे जीव पण गमावतात, हे या ठिकाणी निश्चितच अनुजा समोर येते आहे.
धनंजय, खरं तर याच्यामध्ये हेही समजून घ्यायचं आहे की हे जय मालोकार होते कोण, म्हणजे आपल्याला आता वरवरची माहिती आहेच की ते खरं तर मला प्रेक्षकांना हे सुद्धा सांगायचं आहे, तुमच्या स्क्रीनवर जे आता दृश्य दिसत आहेत ती अमोल मिटकरी यांचं अकोल्यातलं हे निवासस्थान आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला पोलिसांचा बंदोबस्त हा खूप मोठ्या प्रमाणात दिसत असेल. अमोल मिटकरी हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेतले आमदार आहेत आणि आज त्यांच्याच गाडीवर अकोल्यातलं जे शासकीय विश्रामगृह आहे त्या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला होता. गाडीवर डॅमेज सुद्धा त्याच्यामध्ये झालेला आहे आणि त्याच्यानंतरच कदाचित ही जास्तीची सुरक्षा त्यांना पोहोचवण्यात आलेली असू शकते. या संपूर्ण प्रकारानंतर म्हणजे अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला झाल्यानंतर अनेक आरोप प्रत्यारोप त्याच्यामध्ये झालेलेच आहेत, पण मिळालेल्या माहितीनुसार स्वतः अजित पवार जे त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत त्या अजित पवारांनी सुद्धा मिटकरींसोबत संवाद साधून सगळ्या गोष्टींचा आढावा घेतलेला होता. आता सुद्धा अजित पवारांची काही प्रतिक्रिया आली तर ती सुद्धा आम्ही तुमच्यासमोर नक्की ठेवू. पण साबळे, तुमच्याकडनं हे जाणून घ्यायचं आहे ते म्हणजे की हे जय मालोकार नेमके आहेत कोण, ते राजकारणात कधीपासून सक्रिय होते, ते पहिल्यापासूनच मनसेचे कार्यकर्ते राहिलेले आहेत का, त्यांची फॅमिली बॅकग्राऊंड नेमकी काय आहे, त्यांच्या संदर्भात काय अधिकची माहिती आहे तुमच्याकडे?
नक्कीच जय मालोकार हे नवीनच या ठिकाणी राजकारणात आल्याचं या ठिकाणी आम्हाला समजतं, कारण जास्त जुने हे कार्यकर्ते नसतात, कारण आमच्या ज्या माहितीनुसार आहे हे नवीन मनसेचे कार्यकर्ते आहेत आणि यांचं फॅमिली बॅकग्राऊंड हे मिडल क्लास आहे. आणि महत्वाची गोष्ट आहे की हा कार्यकर्ता शिक्षण घेत असल्याची माहिती आम्हाला या ठिकाणी मिळते आहे. महत्वाची गोष्ट आहे की अशा प्रकारे कोणाच्या ओघात येणं, कोणाच्या वक्तव्याच्या नंतर आपल्या कार्यकर्त्यांनी नेत्यांच्या ओघात जाऊन अशा प्रकारे तुम्ही कोणावर वार प्रतिवार करता आहात, आंदोलन करता आहात, हे कुठंतरी आता या नवीन कार्यकर्त्यांना कदाचित हे समजत नसावं आणि म्हणूनच की त्याच्यावर जेव्हा गुन्हा दाखल झाला, एरवी आपण लक्षात घेतो की कार्यकर्त्यांवर हे राजकीय गुन्हे नेहमी दाखल होतात, त्यामुळे ते फारसं टेन्शन यासाठी घेत नाहीत. पण हा नवीन कार्यकर्ता होता, फार जुना कार्यकर्ता नव्हता, त्यामुळे यांनी या गुन्हा दाखल झाल्याचं फार टेन्शन या ठिकाणी घेतलं आणि त्याच टेन्शन घेतल्यानंतर त्याला असह्य वाटू लागलं आणि त्याला जसं त्यांनी हे सांगितलं की मला इथं छातीत दुखतं आहे, तर तात्काळ त्याला अकोल्याच्या केअर हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. पण त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्याला वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले, पण त्या ठिकाणी जयची जे आहे प्राणज्योत मावळल्यानंतर या ठिकाणी आता मनसे कार्यकर्ते हळूहळू त्या ठिकाणी कदाचित जमायला सुरुवात होणार आहे. कारण आम्ही सध्या अमोल मिटकरी यांच्या घरासमोरच आहे, तिथनंच आम्ही या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह देतो आहे. महत्वाची दुसरी ही गोष्ट आहे की या संपूर्ण प्रकारामध्ये एका कार्यकर्त्याचं, हाडामासाच्या जसं कार्यकर्ता म्हणतात त्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आपल्या नेत्यासाठी जीव गमावला, हे खूप मोठी गोष्ट आहे, पण तेवढीच दुःखाची सुद्धा आहे. अनुजा,
मला माहिती तुम्ही गडबडीत असाल, पण मला एक आणखीन प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडनं समजून घ्यायचं, ते म्हणजे की आज दुपारच्या सुमारास हा हल्ला झालेला होता अमोल मिटकरी यांच्या गाडीवर, पण त्याच्यानंतर नेमकं काय घडलेलं आहे? जी हल्ल्याची दृश्य आहे ती आपण आपल्या मुंबई तकच्या प्लॅटफॉर्मवर दाखवलेली आहेतच की त्यावेळेला नेमकं काय घडलेलं होतं, पण त्याच्यानंतर साधारणतः काय पुढे कारवाई झालेली आहे, कोणावर केसेस दाखल झाले, म्हणजे कोणावर गुन्हे दाखल झाले, पोलिसांनी त्याच्यामध्ये काय कारवाई केली, त्याच्यामध्ये अकोल्यातली पुढचे राजकीय प्रतिक्रिया काय नेमक्या येत होत्या, सो त्या गाडीचे व्हिज्युअल्स आपण पाहिलेले आहेत, त्यावेळेला काय घडलं हे आपण प्रेक्षकांना दाखवलेलं आहे. मात्र त्याच्यानंतर ते अगदी आत्ता जय मालोकार यांच्या मृत्यूची बातमी येईपर्यंत या मधल्या काळामध्ये अकोल्यामध्ये नेमकं काय काय घडलेलं आहे?
नक्कीच ज्या ज्या प्रकारे या ठिकाणी 2:30 ते 2:45 दरम्यान मिटकरी यांची गाडी सर्किट हाऊस मध्ये आली, त्यापूर्वीच मनसेची त्या ठिकाणी विभागीय जी आहे ती बैठक नुकतीच संपलेली होती. अमोल मिटकरींची जेव्हा गाडी आली तेव्हा दुसऱ्या सर्किट हाऊसच्या सेक्शन मध्ये ते गेले आणि तशीच कल्पना जी आहे मनसे कार्यकर्त्यांना मिळाली. तसेच मनसे कार्यकर्ते जे आहेत हातात जे मिळेल ते घेऊन त्यांच्या गाडीकडे धाव त्यांनी घेतली. पण त्याआधीच अमोल मिटकरीच्या कार्यकर्त्यांना आणि गार्डला हे समजलं की कुठेतरी गडबड आहे, कुठेतरी मनसेचे जे लोक आहेत त्यांच्यावर हमला करू शकतात, म्हणून त्यांनी तात्काळ अमोल मिटकरीला लवकरच गाडीमधनं उतरवलं आणि आतल्या जे विश्रामगृहाचं जे महत्वाचं मुख्य चेंबर असते त्या चेंबरमध्ये त्यांना तिकडे बसवलं. पण जेव्हा दरवाजा लावत होते त्याच वेळेस हे कार्यकर्ते मोठे आक्रमक होते आणि आक्रमक कार्यकर्त्यांनी तो दरवाजा तोडून आत जाण्याचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी NCPचे कार्यकर्ते आणि मनसेचे कार्यकर्ते आमोर समोर आले. गार्डही त्या ठिकाणी पोलीस गार्ड एकच होता, त्यांना अमोल मिटकरींना पोलीस गार्ड आहे, त्यांनी सुद्धा अडवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी अमोल मिटकरीपर्यंत मनसेचे कार्यकर्ते पोहोचू शकले नाही. त्यांनी त्यांची जी आक्रमकता आहे त्याच्यानंतर त्यांच्या गाडीवर त्या ठिकाणी असलेल्या कुंड्या ज्या आहेत, दगडे जे आहेत त्यांच्या गाडीवर मारले. त्यानंतर लगेचच याची सूचना गार्डनी आणि स्थानिकांनी पोलिसांना दिली. पोलीस येईपर्यंत मनसेचे कार्यकर्ते जे आहेत तिथे आक्रमक होते. जसं त्यांना हे समजलं की आता पोलीस या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे त्यापूर्वीच त्या ठिकाणून संपूर्ण मनसेचे जे कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी निघून गेलेले आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की अमोल मिटकरींनी काही वेळापूर्वी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होत होता त्यावेळेस माध्यमांना माहिती देताना सांगितलं की एका पोलीस अधिकाऱ्याच्या सांगण्यावरूनच हे मनसे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणून फरार झालेले आहेत. त्यांनी हा गंभीर या ठिकाणी आरोप लावलेला आहे. त्यानंतर अमोल मिटकरींनी थेट जे आहे पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनच्या ठिकाणी काही वेळ ठिय्या सुद्धा मांडला की जोपर्यंत हे आरोपी अटक होत नाही तोपर्यंत मी इथेच बसून राहील. गुन्हा दाखल झाला, पण त्यानंतर अमोल मिटकरीने एक सावध प्रतिक्रिया घेत, सावध भूमिका घेत त्या ठिकाणी आमच्याजवळ ही प्रतिक्रिया दिलेली आहे की मला माझ्या जीवासोबतच माझ्या परिवाराचा सुद्धा जीव महत्वाचा आहे, ते सुद्धा टेन्शनमध्ये आहेत. मला माझ्या मुलीचे, माझ्या मिसेसचे फोन येत आहेत, त्याच्यामुळे मला घरी जाणं आवश्यक आहे. तेव्हा मला आश्वासन तिथले जे अधिकारी आहेत ACP Gokulraj यांनी दिलेलं आहे की आम्ही लवकरच आरोपीला पकडू. त्यानंतरच त्या ठिकाणून ते घरी परतले, पण घरी पण त्यांच्या पोलीस बंदोबस्त होताच, पण सोबतच ज्या कार्यकर्त्यांना NCPच्या राष्ट्रवादीच्या ज्या कार्यकर्त्यांना माहिती पडलं की अमोल मिटकरीवर असा हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी अमोल मिटकरी यांना भेटण्याचा प्रयत्न भेटण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, पोलिसांची सुद्धा मोठा पोलीस ताफा आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की आता ही जेव्हा शोककळा समजली तेव्हा अमोल मिटकरी सुद्धा या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी दुःख व्यक्त केले आणि त्या परिवारासाठी त्यांनी दुःख व्यक्त करत मी त्या परिवाराला सांत्वनपर या ठिकाणी भेट देण्यात असल्याचं अमोल मिटकरी या ठिकाणी म्हटलेले आहेत. अनुजा.
धन्यवाद धन्यवाद धनंजयजी, तुम्ही ही सगळी सविस्तर माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली आहे. पुढचे सुद्धा या सगळ्या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडनं आम्हाला जाणून घ्यायचे आहेत. तुर्तास धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. तर जसं आता धनंजय साबळे यांनी सांगितलेलं आहे, अमोल मिटकरी यांनी यांच्याकडनं जी खरं तर तक्रार दाखल झालेली आहे त्या संदर्भात सुद्धा वाचून दाखवणं गरजेचं आहे. अमोल मिटकरी यांनी तक्रार देताना असं सुद्धा म्हटलेलं आहे की माझ्या गाडीवर हल्ला चढवला, सुदैवानं मी आत गुलमोहर हॉलचे अँटी चेंबरमध्ये बसलो असल्याने मी वाचलो, मात्र ही झुंड तितक्यावरच न थांबता अकोला जिल्हा मनसे अध्यक्ष टोळी प्रमुख पंकज साबळे व सिंचन गालट याच्यामध्ये आणखीनही नावं घेण्यात आलेली आहेत. अरविंद शुक्ला, ललित यावलकर, जय मालोकार यांचं इथे नाव देण्यात आलेलं आहे. मंगेश देशमुख, सौरभ भगत, रुपेश तायडे आणि अशी अनेक जणांची नावं याच्यामध्ये मिटकरींच्या तक्रारीमध्ये देण्यात आलेली आहेत. हे सगळे कार्यकर्ते सोबत तब्बल 50 ते 60 गुंडांची टोळी शासकीय इमारतीत घुसून एक तास धुडगूस घालत होती व बाहेरून संध्याकाळी तुझ्या परिवाराला हल्ला करून बदला घेऊ व तुला जिवंत मारून टाकू अशी धमकी देत होती, असं सुद्धा मिटकरी यांनी आपल्या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. मोठी ही तक्रार आहे. याच्यामध्ये असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की माझ्यावर हल्ला चढवणाऱ्या मनसे कार्यकर्ते यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत त्यांनी हे police station civil line Akola इथे एक लेखी रिपोर्ट हा दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की मी विधान परिषद सदस्य विधिमंडळ महाराष्ट्र राज्य सन 2020 पासून नियुक्त आहे. आणि पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी सामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायला शासकीय विश्रामगृह अकोला येथील गुलमोहर कक्षात बसलो असता विश्रामगृहाचं नवीन इमारतीमधून मनसे विधानसभा निरीक्षक कर्णबाळा दुनबळे यांनी स्थानिक व बाहेरच्या काही पदाधिकारी व महिलांना चिथावणी देऊन माझ्यावर हल्ला करायचे आदेश देताना असं म्हटलं की raj thackeray साहेबांनी या आमदाराला मारून टाका असं सांगून जमावाला चिथावणी देऊन मी असलेल्या गाडीचा पाठलाग करत माझ्या ड्रायव्हरवर, त्यांनी ड्रायव्हरचं सुद्धा नाव लिहिलेलं आहे, यांच्यावर व माझ्यावर नारेबाजी करत दगड घेत कुंड्या हातात घेऊन शिवीगाळ करून मारून टाका अशी घोषणाबाजी केल्याचं सुद्धा मिटकरींनी आपल्या तक्रारीत म्हटलेलं आहे. एबीपी माझाने त्या संदर्भातली तशी बातमी दिलेली आहे. या सगळ्या संदर्भात म्हणजे आता जसं आपण इथे पाहतोय की त्या तक्रारीमध्ये सुद्धा जय मालोकार यांचं नाव होतं, ते या प्रकरणातले एक आरोपी होते, मनसेचे कार्यकर्ते होते ते, पण त्यांचा आता काही वेळापूर्वीच मृत्यू झालेला आहे. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी ही समोर आलेली आहे. यावर मनसेचे नेते sandeep deshpande यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. TV9ला दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये sandeep deshpande म्हणतायत की आंदोलनानंतर जय मालोकारच्या छातीत दुखायला लागलं होतं, त्याच वेळेला आमचे काही कार्यकर्ते त्याला तातडीनं रुग्णालयात घेऊन गेले. त्याचं वय केवळ 28 इतकंच होतं आणि त्याला रुग्णालयात घेऊन गेले तेव्हा त्याचं ECG काढण्यात आलं, त्यामध्ये समजलं की त्याला हृदयविकाराचा मोठा झटका आलेला आहे. त्यानंतर त्याला तातडीनं एन्जिओग्राफीसाठी ICUत नेण्यात आलं, पण एन्जिओग्राफी करण्याआधीच त्याचा मृत्यू झाला अशी माहिती आता मला मिळालेली आहे, असं sandeep देशपांडेंनी एका वाहिनीला माहिती देताना सांगितलेलं आहे. आमच्या पक्षाचे सरचिटणीस अकोल्याला पोहोचलेले आहेत, ते आमच्या कार्यकर्त्यांशी बोलतील, याचाच अर्थ मनसेकडनं सुद्धा आता जय मालोकार यांच्या कुटुंबियांची भेट घेतली जाईल. amol mitkari यांचं सुद्धा म्हणणं आहे की तेही जय मालोकार यांच्या कुटुंबियांची भेट घेतील. या सगळ्यावरनं आता सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की यावरून जीव हळहळतो आहे, फक्त 28 वर्षांचा पोरगा आहे, खूप त्रास होतो हे बघून, ही पोरं ह्या नेत्यांच्या मागे का लागतात, आज एक घर उद्ध्वस्त झालं आहे या युजलेस राजकारणामुळे, व्हेरी सॅड असं त्यांनी प्रतिक्रिया देताना याच्यामध्ये म्हटलेलं आहे. सो या सध्या या सगळ्या घडामोडी संदर्भातली ही एक महत्त्वाची अपडेट होती, कारण की जय मालोकार या 28 वर्षीय मनसैनिकाने आज आपला जीव यामध्ये गमावलेला आहे. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालेलं आहे. पण आजच एका घटनेमध्ये ते आरोपी म्हणून होते आणि त्याच्या अवघ्या काही तासांमध्येच ही बातमी समोर आलेली होती, म्हणून आम्ही तुमच्यासमोर आत्तापर्यंत आलेल्या त्या सगळ्या संदर्भातले अपडेट्स हे ठेवलेले आहेत. आत्तापर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये काय काय घडलेलं आहे तेही आम्ही तुमच्यापर्यंत ठेवलेलं आहे. इथून पुढे येणारे अपडेट सुद्धा आम्ही तुमच्यासमोर नक्की ठेवू. दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी तुम्हाला पाहिजे असतील तर त्यासाठी तुम्ही मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर जर व्हिडिओ सेक्शनमध्ये गेलात तर त्या संदर्भातल्या तुम्हाला व्हिडिओज तिथे पाहता येतील. तसंच mumbai tak.in या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला इथून पुढचे सगळे अपडेट्स सविस्तररित्या वाचता येतील. धन्यवाद.